इयत्ता दहावी निबंध लेखन यामध्ये सतत विचारला जाणारा प्रश्न म्हणजे एका शेतकऱ्याची आत्मकथा, एका झाडाची आत्मकथा, अशा प्रकारचे आत्मकथनपर निबंध येत असतात. तर यासाठी अतिशय सुंदर असा निबंध तुमच्यासमोर आहे. माझं नाव रामू आहे. एका लहानशा गावात तो राहत होता. शेतकरी कुटुंब आहे. आमच्या घरात पाच जण आहेत. आई, बाबा, दोन बंधू आणि मी. माझे वडील खूप मेहनती आहेत. रोज सकाळी उठून शेतात कामाला जातात. आमचं शेत छोटं आहे, पण त्यात भात, गहू, कापूस, काही भाजीपाला लागवड होते. लहानपणी मी शेतात खेळायला जात असे. मला बियाणं लावायला, पाणी देण्यासाठी नहरकडे जायला खूप आवडायचे. शेतकऱ्यांचं जीवन सोपं नसतं, पण त्यात आनंदही खूप असतो. मी शाळेत शिकत असताना शेतकऱ्यांची जबाबदारी देखील घेत असे. पावसाळ्यात पिकांची काळजी करावी लागते आणि उन्हाळ्यात पावसाची व्यवस्था करावी लागते. माझे जीवन नेहमी म्हणाय माझे वडील नेहमी म्हणायचे, शेतकऱ्यांचं जीवन कठीण आहे, पण मेहनत केल्यावर यश नक्की मिळतं. मी त्यांच्याकडून खूप काही शिकलो. फळं आणि भाजीपाला विकायला बाजारात जावे लागले. त्यावेळेस मला लोकांशी बोलायला, पैसे मोजायला आणि पैसे मिळवायला शिकाय कसे शिकायचे हे मला शिकायला मिळाले. एकदा आमच्या गावामध्ये दुष्काळ आला. पिकांची मोठी हानी झाली. आमच्या कुटुंबाला खूप त्रास झाला, पण आम्ही हार मानली नाही. आम्ही परिश्रम केले. मी बियाणे परत लावले आणि पिकांची काळजी घेतली. त्या अनुभवातून मला समजलं की शेतकऱ्यांचं जीवन नेहमी सुखसोयीचं नसतं, पण कठीण परिस्थितीतही धैर्य आणि मेहनत आवश्यक असते. आज मी शेतकऱ्यांच्या जीवनाबद्दल किंवा माझ्या स्वतःच्या जीवनाबद्दल इतरांना सांगतो. शेतकरी फक्त अन्न देतो, तर समाजाचा आधारही आहे. मी माझ्या शेतकामावर अभिमान बाळगतो आणि भविष्यात शेतातील नवे तंत्रज्ञान वापरून अधिक उत्पादन करायचं ठरवलं आहे. माझी ही आत्मकथा विद्यार्थ्यांसाठी हे शिकवते की कष्ट, चिकाटी आणि निष्ठा जीवनात यश मिळवायला मदत करतात. अशा प्रकारे निबंध तुम्ही छान लिहा. सबस्क्राईब करा आणि शेअर करा.